शिवसेनेचे आमदार अपात्र प्रकरणी जे आहे ते आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आणि ही सुनावणी आज पार पडली याच्या मागचं प्रमुख कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जेव्हा दोन्ही गटाचे आमदार पात्र आहेत, अपात्र नाही आहेत असा निर्णय दिला होता, त्याचप्रमाणे चिन्ह आणि बहुमत जे आहे ते उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंना न देता जो निर्णय जो होता तो एकनाथ शिंदेच्या बाजूने दिला होता. जसा निवडणूक आयोगाने निकाल दिला होता तसाच निकाल जो आहे तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला होता आणि त्या विरोधात ठाकरे गटाने जे आहे ती सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. खरं तर दोन्ही दोन्ही गटाचे आमदार किंवा ठाकरे गटाचे आमदार अपात्र केले नाही म्हणून शिंदे गटाचे प्रवक्ते जे आहेत त्यांनी गोगावले, भरत गोगावले यांनी हायकोर्टात धाव घेतली होती, तर इकडे उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. आणि त्याचं मागचं कारण म्हणजे त्यांनी याचिकेत असं दाखल केलं होतं की आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या ऑक्टोबरमध्ये होऊ शकतात, जर हा खटला हायकोर्टात चालला तर त्यानंतर पुन्हा अपील करण्यासाठी सुप्रीम कोर्टात यावं लागेल, त्यामुळे आम्ही जे आहे तो थेट सुप्रीम कोर्टात आलेलो आहे आणि या संदर्भात आज सुनावणी झाली. त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने या संदर्भात एक एप्रिल पर्यंत विधानसभा अध्यक्षांना जे आहे ते या संबंधितली कागदपत्रे जे आहेत ते सुप्रीम कोर्टाला सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आगामी सुनावणी जी आहे ती पुढील सुनावणी आठ एप्रिलला होईल असे निर्देश जे आहेत ते सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. एकंदरीतच आज शिंदे गटाच्या वतीने वकील मुकुल रोहतगी, हरीश साळवे आणि महेश जेठमलानी यांनी बाजू मांडली, तर ठाकरे गटाच्या वतीने वकील अभिषेक मनु सिंघवी आणि कपिल सिब्बल यांनी जी आहे ती बाजू मांडली. या संदर्भात तात्काळ निर्णय घ्यावा असं सुद्धा कपिल सिब्बल यांनी सांगितलं, कारण जर गटाचे आमदार अपात्र ठरले तर हे सरकार जे आहे ते पूर्णपणे बेदखल होऊ शकतो, या सरकारला जो आहे तो घटनात्मक आधार राहणार नाही असं सुद्धा कपिल सिब्बल यांनी सांगितलं. त्यामुळे आता आठ एप्रिलच्या सुनावणीमध्ये नक्की काय होतं, विधानसभा अध्यक्षांना एक एप्रिल पर्यंत या संदर्भातले कागदपत्र जे आहे ते देण्यात सांगितले आहेत. अद्याप विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी यावरती काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, परंतु सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार आता आठ एप्रिलला या संदर्भातली महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे, एवढं मात्र नक्की.